श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिक व तंत्रशास्त्र महाविद्यालयात स्वातंत्र्य दिन साजरा. नांदेड येथील गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र महाविद्यालयात 77वा स्वातंत्र्य दिनाचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाचे संचालक मनीष कोकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण कार्यक्रमानंतर विद्यापीठ स्तरावरील विविध स्पर्धेत गुणवंत विद्यार्थ्याचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती संत बाबा हरनाम सिंगजी ट्रस्टचे बाबा सुखविंदर सिंगजी तथा DO member सचिव मनीष कोकरे उपस्थित होते.
श्री गुरु गोविंद सिंहजी अभियांत्रिकी महाविद्यालय, अभियांत्रिकी व तंत्रशिक्षण महाविद्यालय, विष्णुपुरी, नांदेड याच्या बोर्ड ऑफ गव्हर्नन्स तर्फे आणि सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांच्या तर्फे सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हे अभियांत्रिकी महाविद्यालय नेहमीच अग्रेसर राहिलेलं आहे. ते शिक्षणात आहे, ते स्पोर्ट्समध्ये आहे. यावर्षी आमच्या विद्यार्थ्यांनी इनोव्हेशन टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा हॅकाथॉनमध्ये भारतातलं पहिलं प्राईज मिळवलेलं आहे. 1 लाखाचं त्यांना विद्यार्थ्यांना बक्षीस मिळालं. आत्ताच यावर्षी ज्या गुजरात रोबोटिक रोबोकॉन ही हे झाली, स्पर्धा झाली, त्याच्यामध्ये सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रथम क्रमांक मिळवून त्यांना 50,000चं बक्षीस मिळालं. असं टेक्नॉलॉजीशी रिलेटेड विद्यार्थी आमचे राष्ट्रनिर्माणाच्या कार्यात सहभागी आहे आणि त्याचबरोबर फिट इंडिया, हेल्दी इंडिया असली पाहिजे आणि या स्लोगननी आमचे विद्यार्थी, मॅक्झिमम विद्यार्थी हे खेळाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा खूप प्रावीण्य मिळवतात. या वर्षी गेल्या वर्षीच्या विद्यापीठाच्या स्पर्धामध्ये 84 पैकी 52 गोल्ड मेडल हे HGS अभियांत्रिकी महाविद्यालयाने जिंकलेले आहेत आणि यावर्षी आता नुकत्याच स्पर्धा चालू झालेल्या आहेत आणि फक्त चार स्पर्धामध्येच त्यांनी 12 गोल्ड मेडल मिळवलेले आहेत. तर असे हे विद्यार्थी, सर्वांगीण विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणे हेच ध्येय ह्या संस्थेचं आहे आणि ही संस्था नेहमीच चांगल्या पद्धतीचं कार्य करेल आणि विद्यार्थी घडवून ही देशसेवा नक्कीच करू आणि we are dedicated for service of nation. धन्यवाद. हां, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि ही काळाची गरज आहे, कारण रक्त काही मॅन्युफॅक्चर करता येत नाही. त्यामुळं रक्त जर एकाने रक्त डोनेट केलं तरच दुसऱ्याचा जीव वाचू शकतो आणि म्हणून आम्ही 15 ऑगस्टचं निमित्त साधून सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना सर्वांना आम्ही आवाहन केलेलं आहे आणि आज रक्तदानाचंही शिबिर आयोजित केलेलं आहे. ही जी पद्धत आहे ही आमची पहिल्यापासूनच आम्ही करत आहोत.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनादिवशी रक्तदान शिबिर हे आयोजित केलं जातं आणि साधारणतः 200-250 बॉटल्स ह्या रक्तदानाच्या संकलित करून आम्ही ते देशाला अर्पण करत असतो.